जात धर्म न बघता बालपणीच्या मैत्रिणीसोबत लग्नगाठ बांधली. जात अभिमान बाळगणाऱ्या आणि बापाने जावायाला संपवलाय.
बरं, हे कशातून झालं असं वाटतं तुला वैयक्तिक?
त्यांच्या मनानुसार आमचं लग्न नाही झालं ना. त्यांना माझं लग्न दुसरीकडे लावून द्यायचं होतं. पैसे खाल्ले ना त्यांनी दुसरीकडून. आमची लव्ह मॅरेज आहे.
जातीमुळे झालं?
जातीमुळेच केलं त्यांनी.
आता मागणी काय?
मला न्याय लागतोय. त्यांना फाशी झाल्याशिवाय मी पण शांत बसणार नाही. मला माझ्या नवऱ्याला न्याय लागतोय. फक्त माझ्या नवऱ्याला न्याय लागतोय मला. आप्पासाहेब कीर्तिशाही, भारत कीर्तिशाही, गीताराम कीर्तिशाही आणि भूषण कीर्तिशाही हे चौघांनी हे केलं.
हे चौघांनी
ते झाडाखाली गेले, लाईट गेली. आप्पासाहेबनं येऊन मागं त्यांच्या पोटात चाकू घातला. त्यांनी पोलीसवाल्यांच्या समोर धमकी दिली फोनवर. तर मी सरांना जबाब दिला की आमच्या दोघांना सुरक्षा पाहिजे म्हणून. मग पोलीस कशासाठी? आमच्या संरक्षणासाठीच आहे ना पोलीस. जोर जोरात ओरडत होते. कोणीच माझं सगळे पोरं तिथं झाडाखाली होते, एक जण मदत आलं नाही. ते सांगत होते आप्पांनी मला मारलं, आप्पांनी मला मारलं. जीव तळतळ करत होता त्याचा पाण्यासाठी. एक पोलीस आला येऊन नंतर बघितलं नाही त्यांचं बयान घेतल्याच्या नंतर, आणि म्हणते आम्ही प्रयत्न करते. काय प्रयत्न केले यांनी? त्या टायमाला माझ्या वडिलांना त्यांनी फोन केला, म्हणे तुमची मुलगी आली म्हणे, तुम्ही येऊन बघा म्हणे काय आहे, काय नाही. तर मग ते म्हणे मी काय येत नाही म्हणे. पण डायरेक्ट त्यांनी पोलीसवाल्यांच्या समोर धमकी दिली फोनवर की जर काही मला इंदिरानगरमध्ये दिसले नाही पाहिजे. आणि त्या टायमाला मी सरांना जबाब दिला की आमच्या दोघांना सुरक्षा पाहिजे म्हणून. पण त्या टायमाला जाधव सर मला म्हणले की आम्ही तुमच्या मागं बंदूक घेऊन येणार आहे का? मग पोलीस कशासाठी? आमच्या संरक्षणासाठीच आहे ना पोलीस, लीडर लोकांना पाठिंबा देण्यासाठीच आहे. मला वाटलं असं काय झालं, गेले. मी माझ्या सासऱ्याला पाठवलं, म्हणलं पप्पा सुमित भाऊले पळत गेले, म्हणलं एकदा बघा म्हणलं काय झालंय. गेले तर म्हणे अमित खाली पडला, अमित खाली पडला. मी गेले, मला कोणी चौकाच्या पुढे जाऊ दिलं नाही, जाऊ नको म्हणे तू. तसंच त्यांना घाटीत नेलं. इथून घरून निघूस तर घाटीपर्यंत हे सांगत होते आप्पांनी मला मारलं, आप्पांनी मला मारलं. पोलीसवाल्यांनी स्टेटमेंट सुद्धा घेतलं यांचं की कोणी कोणी मारलं, कपडे घेतले, सगळं यांनी सांगितलं. मोठं खंजर होतं, त्यांनी माझं ऐकलं नाही, मला जमिनीवर पाडलं, 7 वार केले त्यांच्यावर. मी पोलीसवाल्यांनी आमचे पण बयान घेतले, पण आत्ता लोक ॲक्शन त्याच्यावर घेतलं नाही. तो इकडून तिकडून पळतोय, 12 दिवस झाले. माझ्या वडिलांना पण त्यांनी बेल कस काय दिली? तिथं झाडाखाली होते, एक जण मदत आलं नाही. माझं नवरा तिथं रक्तामध्ये पडेल होता, माझा दीर पळत पळत गेला.
माझ्या लेकरानं कोणता गुन्हा केला? प्रेमच केलंय ना. माझ्या लेकराला मारायचा यांना काय अधिकार आहे? कशाबद्दल येईन माझ्या लेकराला एवढी मोठी सजा दिली?
8 वार होते पाठीला, पोटाला, खांद्याला, माझ्या अंगाला सुद्धा त्यांनी सोडलं नाही. मला न्याय भेटलाच पाहिजे.
प्लॅनिंग ते सगळे सांगत होते, घरामध्ये मीटिंग बसत होत्या म्हणे तुमच्या, की एक हप्त्यापासून यांच्यावर नजर धरून होते आणि अचानकच पोरांनी पबजी मधून यांना बोलून घेतलं झाडाखाली आणि ते गेले नाही. 11:30 वाजता लगे सांगते आम्हाला की त्याला चाकूने हाणलं. त्या टायमाला त्याचे मित्र ते कुठं होते?
मग
सगळे पळून गेले तिथून.
त्यांच्या मित्रांनीच बोलून घेतलं होतं.
त्याला मारूस, हा त्यांना मारूस तर सगळे तिथंच होते आणि जेव्हा त्यांना दवाखान्यात न्यायचे सगळे पळून गेले तिथून. जे मधात आलं त्यांच्यावर चाकू उगरत होता, तो इतका मोठा खंजर होता त्याच्याकडं. माझ्या नवऱ्याने स्वतःच्या तोंडाने सांगितलं मला, असा म्हणी पोटात चाकू घातला आणि फिरवला म्हणी, माझे आताडे सगळे बाहेर आले, मी धरले होते म्हणी माझे आताडे. इतकं तक सांगितलं माझ्या नवऱ्याने मला. जीव तळतळ करत होता त्याचा पाण्यासाठी. एक पोलीस आला येऊन नंतर बघितलं नाही त्यांचं बयान घेतल्याच्या नंतर, आणि म्हणते आम्ही प्रयत्न करते. काय प्रयत्न केले यांनी? प्रयत्न केले असते ते एका दिवसात यांनी गुन्हेगाराला पकडलं असतं का? दुसरे पोलीसवाले पकडत नाही गुन्हेगारांना?
तुमच्या दोघांचं शिक्षण कसं झालं?
माझं 12वी, मी फर्स्ट इयरला आहे आणि त्यांची 12वी होईल. चल म्हणे तुझं ऍडमिशन करून देतो म्हणे, तू शिक म्हणे. ते कामाला लागणार होते, प्रोझनला जाणार होते ते. मम्मीला सांगितलं होतं, मम्मी मी कामाला जातो, तू टेन्शन घेऊ नको म्हणे मला, म्हणे मी काम करतो म्हणे, आपल्याला आपलं भविष्य बघायचंय, तू सगळ्या इच्छा पूर्ण कर म्हणे, मी तू काळजी करू नको फक्त. दुसऱ्या दिवशी प्रोझनला जाणार. आमच्या महिन्याला एकच महिना झालता सर लग्नाला. आज एक महिना झाला आणि तसं झालं. काल एक महिना झाला आणि आज असं झालं यांच्यासोबत. 13 तारखेला आमच्या लग्नाला एक महिना झाला आणि 14 तारखेला रात्री असं झालं. लाईट सगळं बंद केलं होतं त्यांनी, झाडाखालचं लाईट कधी बंद राहत नाही. ते गेले थोड्या 5-10 मिनिटं बसले आणि लाईट गेली तिथली, सगळे फ्लूज गेले होते.
काय झालेलं आहे? कोण लोक आहेत?
त्याला प्रेमातून लग्न केलं त्यानं. त्याच्या लग्नाला झालेत 2 महिने, त्यानं कोर्टातून तिकडून करून 1 महिना झालाय. आम्ही रीतसर घरी आणून त्याचं लग्न केलंय. त्याचं रीतसर लग्न केल्यावर ते महिनाभर चांगले त्याचा संसार करू राहिले. त्याचा संसार करताना त्याला काहीच प्रॉब्लेम नव्हता. मग यांना काय प्रॉब्लेम होता? यांना जर लग्न करू द्यायचं नव्हतं तर यांनी पहिलंच यांची पोरगी घेऊन जायची होती. माझ्या लेकराला मारायचा यांना काय अधिकार आहे? मी एक तर लहानाचं मोठं कशासाठी केलं? यांच्या हवाली करायसाठी केलंय का?
तर मंडळी, या व्हिडिओचे सौजन्य होते न्यूज 18 लोकमत. न्यूज 18 लोकमत यांच्या सौजन्याने हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे. जात धर्म न बघता बालपणीच्या मैत्रिणीसोबत लग्नगाठ बांधले.
जात अभिमान बाळगणाऱ्याने आणि बापाने जावायाला संपवलाय. आंतरधर्मीय प्रेमविवाह केल्याच्या रागातून मुलीचे वडील व चुलत भावाने जावयावर चाकूने गंभीर वार करून हत्येचा प्रयत्न केला होता. एकीकडे आंतरजातीय विवाहासाठी शासनाकडून आर्थिक मदत केली जात आहे. मानवता हाच एक धर्म मानून सामाजिक समानता व समतोल साधण्याचा प्रयत्न सरकारकडून होत असतो. मात्र जाती व्यवस्था आणि धर्म व्यवस्था आजही मुळापर्यंत रुजल्याचं चित्र समाजात दिसून येत आहे. विशेषतः आपल्या कुटुंबातील मुलामुलींच्या लग्नावेळी ही जात व धर्म व्यवस्था प्रकर्षाने जाणवते आहे. काही वर्षापूर्वी सैराट नावाचा सिनेमा प्रदर्शित झालेला होता. त्यातूनही ऑनर किलिंगवर प्रकाश टाकण्यात आला होता. परजातीच्या मुलासोबत लग्न केल्याचा राग मनात धरून आपल्याच मुलीचा व जावयाचा खून केल्याचं या चित्रपटात दाखवण्यात आलं होतं. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील अशीच ऑनर किलिंगची घटना घडली आहे. छत्रपती संभाजीनगरमधून माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना समोर आली आहे. त्यामध्ये मुलीच्या चुलत भावाने व मुलीच्या वडिलांनी अमित नामक तिच्या नवऱ्याचा खून केला आहे. या प्रकरणी पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे. आंतरधर्मीय प्रेमविवाह केल्याच्या रागातून मुलीचे वडील व चुलत भावाने जावयावर चाकूने गंभीर वार करून हत्येचा प्रयत्न केलेला होता. छत्रपती संभाजीनगर शहरातील इंदिरानगरमध्ये 14 जुलै रोजी घडलेल्या घटनेत अमित मुरलीधर साळुंके हा तरुण गंभीर जखमी झाला होता. पोटात व छातीत खोलवर वार झाल्याने गुरुवारी घाटीच्या अतिदक्षता विभागात अमितच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला. अमितचे तिच्या बालपणीची मैत्रीण विद्यासोबत प्रेमसंबंध होते. मात्र दोघांचा धर्म वेगळा असल्याने कुटुंबियांना त्यांच्या प्रेमाला विरोध होता. पण घरच्यांचा विरोध पत्करून एप्रिल महिन्यात दोघांनी लग्न केलं होतं. पुढे अमितच्या कुटुंबियांनी दोघांना स्वीकारल्याने 2 मे रोजी ते घरी परतले. मात्र विद्याच्या कुटुंबातील सदस्यांनी दोघांनाही स्वीकारलं नव्हतं. तर या उलट विद्याचे वडील आणि चुलत भाऊ अमितला जीवे मारण्याची धमकी देत होते. आपल्या मुलीसोबत पळून जाऊन लग्न केल्याचा राग विद्याच्या वडिलांना व चुलत भावाच्या डोक्यात होता. याच रागातून विद्याचे वडील आणि तिच्या चुलत भावाने 14 जुलै रोजी अमितवर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात अमित खाली कोसळला. त्याच्या पोटात खोलवर वार करण्यात आले आणि तेव्हापासूनच त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र 12 दिवसानंतर अमितची मृत्यूसोबत असलेली झुंज गुरुवारी उपचारादरम्यान संपली. अमितचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आला. या ऑनर किलिंगच्या घटनेने संभाजीनगर हादरून गेलाय.
दरम्यान या प्रकरणातील आरोपी वडील गीताराम कीर्तिशाही आणि मुलीचा चुलत भाऊ आप्पासाहेब कीर्तिशाही हे दोघेही सध्या फरार असल्याचं पोलिसांकडून सांगितलं जात आहे आणि पोलिसांकडून आरोपींचा शोध घेण्यात येत आहे असं देखील कळत आहे. प्रेमविवाह केल्याच्या रागातून मुलीच्या वडील व काकांनी मुलीचा नवरा अमित साळुंके याला घरासमोर एकटं गाठून त्यावर चाकूने वार केलाय. पोटात चाकू खुपसल्यानंतर अमितवर 3 ते 4 वार करण्यात आले. ही घटना इंदिरानगर गारखेडा भागातील पुंजाबाई चौकात घडली. जखमी अवस्थेत अमित साळुंखे याला घाटीसाठी उपचारासाठी घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. 10 दिवसानंतर अमित साळुंखे याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी खून करणारा मुलीचा काका आप्पासाहेब कीर्तिशाही व त्याच्यासोबत मुलीचे वडील गीताराम कीर्तिशाही या दोघांच्या विरोधात जवाहरनगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी जवाहरनगर पोलीस ठाण्यात अमित साळुंखे याचे वडील मनोहर साळुंखे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार अमित साळुंखे याचं लग्न परिसरात राहणाऱ्या मुलीशी झालं होतं. या दोघांनी प्रेमविवाह केला होता. हा प्रेमविवाह झाल्यानंतर मुलीचे वडील व त्याच्या घरातील अन्य सदस्य हे खुनशी वृत्तीने अमितकडे पाहत होते. अमित साळुंखे 14 जुलै रोजी रात्री 10:55 दरम्यान घराच्या बाहेर पायी फिरत असताना त्याच्यावर गीताराम कीर्तिशाही आणि आप्पासाहेब कीर्तिशाही या दोघांनी हल्ला केला. तू माझ्या मुलीसोबत लग्न करून माझ्याच घरासमोर राहतो का, असं विचारून गीताराम कीर्तिशाहीने त्याचा भाऊ आप्पासाहेब कीर्तिशाहीला चाकू मारायला सांगितला. आप्पासाहेब कीर्तिशाही याने अमितच्या पोटात चाकू खुपसला. त्यानंतर त्याच्या तळ हातावर, डाव्या मांडीवर चाकूने वार करून गंभीर जखमी करण्यात आला. अमित साळुंखे याच्यावर घाटीत उपचार सुरू होते. या प्रकरणी अमित यांच्या वडिलांच्या तक्रारीवरून गीताराम कीर्तिशाही आणि आप्पासाहेब कीर्तिशाही दोघेही इंदिरानगर गारखेडा या दोघांच्या विरोधात जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान अमित याच्यावर उपचार सुरू असताना 25 जुलै रोजी त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी आप्पासाहेब कीर्तिशाही व गीताराम कीर्तिशाही या दोघांच्या विरोधात जवाहरनगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती पोलीस उपनिरीक्षक दिलीप चंदन यांनी दिलेली आहे. या हल्ल्यानंतर मारेकरी आप्पासाहेब कीर्तिशाही फरार आहे. त्याचा पोलीस शोध घेतात. अमित याने परिसरात राहणाऱ्या मुलीसोबत 2 मे 2024 रोजी लग्न केलं होतं. अमितने ज्या मुलीसोबत लग्न केलं होतं ती दुसऱ्या समाजाची होती. लग्न केल्यानंतर अमित त्याच्या पत्नीसोबत इंदिरानगर भागात राहत होता. अमितच्या घरातील सदस्यांनी प्रेमविवाह स्वीकारलेला होता, पण मुलीच्या वडिलांनी हा प्रेमविवाह स्वीकारलेला नव्हता. मुलीशी प्रेमविवाह करून घरासमोरच राहत असल्याचा त्यांना राग होता, अशी माहिती तक्रारीमध्ये देण्यात आलेली आहे.